आता हा व्याख्यानाचा महत्त्वाचा भाग आहे, लक्ष देऊन ऐका, कारण तुम्हाला एखाद्या गोष्टीमागचा कार्यकारण भाव समजला तर तुम्हाला कोणी सांगायची गरज नाही, तुम्हाला तुम्हाला स्वतःच कळेल की तुम्ही करता ते सायंटिफिक आहे, बरोबर आहे. आता सिद्धांत नेमका काय लक्षात घ्या. हा सिद्धांत आपल्याला सांगतोय की तुमच्या रक्तामध्ये जेव्हा इन्शुलिनचं प्रमाण वाढतं तेव्हा तुम्ही तुमचं वजन वाढतं, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि नंतर तुम्हाला टाईप टू diabetes होतो, असा हा सिद्धांत आहे. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की diabetes दोन प्रकारचा असतो. किती लोकांना diabetes आहे जरा हातवर करा. बापरे, वीस पंचवीस टक्के लोकांनी हातवर केलेला आहे. आता ज्या लोकांनी हातवर केला याच्यातल्या बऱ्याचशा लोकांना केव्हा झाला diabetes? पस्तीस चाळीस पन्नास वर्ष झालेला आहे आणि त्यांना गोळ्या चालू आहेत बऱ्याचशा लोकांना. तर टाईप वन म्हणजे दहा बारा चौदा वर्षात होणारा आणि कायम इन्शुलिन घ्यावा लागणारा diabetes, आणि तुम्ही जो म्हणता तो बऱ्याचशा लोकांना टाईप टू diabetes आहे. आता इन्शुलिन म्हणजे काय, तर इन्शुलिन हा एक हॉर्मोन आहे, मराठीत त्याला संप्रेरक असं म्हणतात. आणि तुमच्या शरीरामध्ये स्वादुपिंड नावाची एक ग्रंथी आहे ज्याला इंग्रजीमध्ये पँक्रियाज असं म्हणतात. तुमच्या पोटामध्ये डाव्या बाजूला जठराच्या खाली ही ग्रंथी असते. या ग्रंथीमधून इन्शुलिन निर्माण होत असतं. हे इन्शुलिन निर्माण होण्याचे शरीरात दोन मार्ग आहेत. एकाला मी म्हणतो बेसलाईन सिक्रिशन, म्हणजे पायाभूत स्राव. म्हणजे काय, चोवीस तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन बाहेर येत राहतं. किती येतं, तर दिवसामध्ये अठरा ते बत्तीस युनिट एवढं इन्शुलिन निर्माण होतं. याचं वैशिष्ट्य असं की तुम्ही ते बंद करू शकत नाही, ते तुम्हाला जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग आहे की तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं, तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी आहे की जेवढं इन्शुलिन तुम्हाला एकूण लागतं दिवसाभरामध्ये त्याच्यापैकी पन्नास टक्के बेसलाईन पद्धतीने यावं, पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे अठरा ते बत्तीस युनिट जर बेसलाईन आहे तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. आता तुम्ही जे इन्शुलिन खाण्यामुळे तयार करता त्याचं एक वैशिष्ट्य आहे. तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. म्हणजे काय, साध्या भाषेत तुम्हाला सांगितलं की ओंजळभर शेंगदाणे घ्या किंवा ओंजळभर ज्वारी घ्या, सगळ्यांना सारखी मिळणार आहे का? नाही, कोणाला कमी कोणाला जास्त, कारण तुमचं ओंजळ लहान मोठी आहे. तसं इन्शुलिनचं तुमचं माप लहान मोठं आहे, कोणी दोन युनिट करतं, कोणी चार युनिट, कोणी बारा युनिट, कोणी वीस युनिट, आणि हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. म्हणजे काय, जर मी दहा लोकांना एक एक पोळी खायला दिली तर ज्याचं माप चार युनिटचं आहे तो चार युनिट तयार करेल, ज्याचं बारा युनिटचं आहे तो बारा युनिट तयार करेल. या तुम्ही खाण्यामध्ये जे इन्शुलिन तयार करता त्याचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एक पोळी खाल्ली तरी एक माप इन्शुलिन पडतं, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन पडतं. म्हणजे जास्त खाल्लं तर जास्त इन्शुलिन, कमी खाल्लं तर कमी इन्शुलिन, असं होत नाही.
आणि शेवटचं वैशिष्ट्य असं की तुम्ही पंचावन्न मिनिटामध्ये हे इन्शुलिन एकदा निर्माण केलं की पंचावन्न मिनिटं परत निर्माण होत नाही. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय की तुम्ही जेवायला बसलात आणि पंचावन्न मिनिटात जेवण संपवलं तर इन्शुलिन एकदाच तयार होतं. तुम्ही पंचावन्नच्या पुढे गेलात तर इन्शुलिन परत तयार होतं. आणि दर पंचावन्न मिनिटाला ते एकदा तयार होणार आहे. तुम्हाला मी काय काय सांगितलं? इन्शुलिन एक संप्रेरक आहे, पँक्रियास नावाच्या ग्रंथीत तयार होतो. दोन प्रकारे तयार होतो. बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट, वैशिष्ट्य तुम्ही थांबवू शकत नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक. दुसरा मार्ग खाण्यामुळे होणारं तयार तयार होणारं इन्शुलिन, ते किती करणं एक्सपेक्टेड आहे? अठरा ते बत्तीस युनिट तयार व्हावं दिवसात. त्याचं वैशिष्ट्य काय? तुमचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक विशिष्ट माप आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही खाल्लं, कमी खा जास्त खा, एक माप इन्शुलिन टाकता आणि एकदा माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. आता इन्शुलिन का बरं निर्माण होतं याचं काम काय लक्षात घ्या. तुम्ही खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होतं हे लक्षात ठेवा. कारण का की तुम्ही खाल्ल्यानंतर अन्नाचं पचन झाल्यानंतर जे एंड प्रॉडक्ट्स रक्तामध्ये येतात त्याचा वापर करणं हे इन्शु इन्शुलिनचं काम आहे. आता तुम्ही जेवताना एक पदार्थ खा किंवा दहा पदार्थ खा किंवा वीस पदार्थ खा, पचन झाल्यानंतर रक्तामध्ये फक्त तीनच गोष्टी येतात, तीनच एंड प्रॉडक्ट्स येतात. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रथिनं किंवा प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड. म्हणजे पदार्थ एक खा, दहा खा किंवा शंभर खा, रक्तात शेवटी तीनच गोष्टी येणार, ग्लुकोज, अमायनो ॲसिड आणि फॅटी ॲसिड. आता तुमचं शरीर कोट्यावधी पेशींचं बनलेलं आहे. या प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागत असते. सामान्यपणे तुम्हाला दिवसभरामध्ये दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. तुमच्या वजनावर आणि कामाच्या स्वरूपावर त्यात बदल होतो, पण सामान्यपणे दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. ही ऊर्जा कशी शरीर मिळवतं? एक ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर चार कॅलरी ऊर्जा मिळते, पण एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे फॅटी ॲसिड किंवा चरबी जाळली तर ग्लुकोजपेक्षा सव्वा दोन पट ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, कारण ऊर्जा जास्त मिळते. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद आहे मेंदूच्या पेशींचा. मेंदूच्या पेशींना मात्र ग्लुकोजच आवडतं, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही.
आता तुम्ही असा विचार कराल की रक्तामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे आणि रक्त पेशींपाशी पोचणार आहे सगळ्या, मग काय व्हायला पाहिजे? रक्तातलं ग्लुकोज पेशीत जायला पाहिजे आणि पेशीने ते वापरायला पाहिजे. पण ते एवढं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेला आहे ज्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज खूप आहे, पण जोपर्यंत इन्शुलिन रिसेप्टरचं कुलूप उघडत नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय की रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवायचं, हे पहिलं काम. मग आता ग्लुकोज पेशीत गेलं, पेशींनी वापरलं, तरी तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक आहे, त्याचं काय करायचं मग? म्हणजे खिशात पैसे जास्त आहे, तुम्ही काय करता, कपाटात काढून ठेवता. तसं जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या यकृतामध्ये ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये शंभर ग्रॅमपर्यंत ग्लायकोजन साठवता येतो. आता शंभर ग्रॅम ग्लायकोजनचा उपयोग काय असतो की तुम्ही एखाद दिवशी काही खाल्लंच नाही, बारा तास चोवीस तास खाल्लंच नाही काही, तरी तुमचा मेंदू काम करतो, तुमचं हृदय काम करतं, त्याला ऊर्जा लागते. तर एका ग्रॅम ग्लुकोजपासून चार कॅलरी, तर शंभर ग्रॅम ग्लायकोजनपासून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळते, ती अडीनडीच्या वेळेला वापरता येते. म्हणजे अशासाठी हा ग्लायकोजनचा स्टॉक तुमच्याकडे दिलेला आहे. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय सांगितलं मी तुम्हाला? ग्लुकोज पेशीत पोहोचवणे पहिलं काम. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणं. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर जर तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक असेल तर या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि चरबीच्या रूपात तुमच्या शरीरात साठवून ठेवलं जातं. आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कसा? कसा लठ्ठ? कारण जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कोणी केलं? कोणी केलं? मोठ्याने सांगा. इन्शुलिनने केलं. या सगळ्या स्टोरीमधला व्हिलन कोण आहे? इन्शुलिन आहे. मग हे इन्शुलिन अमायनो ॲसिडचं रूपांतर प्रोटीन्समध्ये करतो आणि शरीर ते वापरतं. इन्शुलिन फॅटी ॲसिड तर साठवूनच ठेवतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवायचं काम, निर्मितीचं काम इन्शुलिन करतो, म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक किंवा ॲनाबॉलिक हॉर्मोन असं म्हणतात.